हाय, हॅलो, नमस्ते, welcome to Filmy Darpan. Biggboss Marathi season 5मध्ये आज झालेली आहे पत्रकार परिषद आणि या पत्रकार परिषदेमध्ये कशी कशी लोकांची पोलखोल झालेली आहे त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. परंतु त्यापूर्वी आपण जर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर नक्की सबस्क्राईब करा, आपल्या या चॅनलला ग्रो करण्यासाठी मदत करा. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं, आज भाऊचा धक्का होता, परंतु रितेश सर अब्सेंट होते, त्यामुळं त्यांची जागा घेतली निलेश साबळे यांनी. परंतु हा कॉमेडी भाऊचा धक्का झाला, महाराष्ट्राचा धक्का जरी म्हटलं तरी हा कॉमेडी धक्का झालेला आहे. आणि यामध्ये असं काही खास असं घडलेलं नाही आहे. म्हणजे जे पत्रकार परिषद जरी झालेली असली तरी पण ही काही पत्रकार परिषद म्हणून झालेली नाही आहे. एक दोन तीन म्हणजे एक नॉर्मल जस्ट विचारायचे म्हणून असे काही क्वेश्चन्स यांनी विचारलेले आहेत. खूप काही सिरियस अशी पत्रकार परिषद मला तरी ही वाटली नाही, कारण याच्यामध्ये ना आर्याचा मुद्दा उठला गेला, ना nikki च्या अशा विचित्र वागण्याचा मुद्दा उठला गेला. म्हणजे जे सिरियस इश्यू आहेत ते कुठेही डिस्कस झालेले नाही आहेत. तर अशी ही वेगळीच पत्रकार परिषद झालेली आहे. परंतु या पत्रकार परिषदेमध्ये मेन जे तुम्हाला मला सांगायचं आहे, काही 2-3 पॉईंट जे आहेत की बाब जान्हवीबद्दल मला तुमच्याशी बोलायचं आहे की तिचं जे फेक चेहरा जो आहे janhavi killekar चा, तो आज उघड झालेला आहे. म्हणजे nikki ने सुद्धा उघड केलेला आहे. आणि मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण माझ्या सांगितलेलं आहे, कालच्याच व्हिडिओमध्ये, की जान्हवी जी आहे ती ही भांडण करण्याचं जे नाटक करते nikki शी, म्हणजे तिला बघा तिने स्वतःच्या तोंडाने सांगितलेलं आहे की सुरुवातीला पण तिने फुटेज मिळण्यासाठी किंवा कॅमेरासमोर येण्यासाठी तिने nikki शी मैत्री केली होती, किंवा जे तिचा जो ॲटिट्यूड होता भांडणाचा किंवा वर्षाताईंना आणि पॅडीदादांना टार्गेट करण्याचा, ते तिचा एक गेमचा भाग होता, हे तिने ॲक्सेप्ट केलेलं आहे. आणि आतासुद्धा आपण पाहिलं की आपल्याला म्हणजे कालच्या व्हिडिओमध्येच लक्षात आलेलं आहे आणि आज तिने स्वतः nikki ने पण सांगितलेलं आहे की ती arabazला म्हणते जान्हवी की nikki माझ्याशी का भांडत नाही, म्हणजे तिला nikki बरोबर भांडण काढायचं आहे कारण तिला दिसायचं आहे. आणि हा जान्हवीचा जो फेक चेहरा आहे तो आज अगदी क्लिअर कट समोर आलेला आहे की ती सगळं जे करते ती कॅमेरासाठी करते, लोकांची सहानुभूती मिळवण्यासाठी तिने जे मध्ये नाटक केलं होतं चांगलं वागण्याचं, तर ते आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. आणि जान्हवी जी आहे ती मला नाही वाटत बदललेली. सगळेजण म्हणत असले की जान्हवी बदललेली आहे, बदललेली नाही आहे, तिने फक्त तिचा गेम चेंज केलेला आहे, तो nikki विरुद्ध केलेला आहे, कारण nikki तिला फुटेज देते म्हणून. दुसरी गोष्ट आहे arabazबद्दल. arabaz पटेल, arabazने ॲक्सेप्ट केलेला आहे की बाबा तो nikki च्या सांगण्यावरूनच वागतो आणि त्याच्यामध्ये काय चुकीचं आहे असं तो ॲक्सेप्ट करतोय, बोलतोय असं. आणि ही पत्रकार परिषद झाल्याच्या नंतर arabazने जी आग लावलेली आहे, आग लाव्या arabaz असं त्याचं नाव आपण करूयात, कारण arabazने जी जान्हवीच्या मनात जी आग लावलेली आहे की बाबा जान्हवी अनलक्की आहे, जान्हवीबरोबर जे कोणी राहतात ते याच्यामधनं इविक्ट होतात की त्यांचं इविक्शन होतं.
म्हणजे आधी जे आहे वैभव गेला, नंतर आर्या गेली आणि आता कोणाचा नंबर. आणि हे जो arabaz आहे तो टीम बी बरोबर हे गोष्ट डिस्कस करतोय आणि या डिस्कस करताना सहज पॅडीदादा म्हणतात की आता कोणाचा नंबर, तर आता वर्षाताईंचा आहे का? हे खूप सहज ओघामध्ये पॅडीदादा बोललेले आहे. तर इथे आगलाव्या अरबाजने ही गोष्ट जान्हवीला वेगळ्या पद्धतीने सांगितलेली आहे की टीम बी असं तुमचं जे आहे ते डिस्कशन करतीये काय की जान्हवी अनलकी आहे. यावरनं जान्हवी जी आहे ती खूप अपसेट होते, अगदी रडते. वर्षाताई तिला समजावत असतात, परंतु जान्हवीला ती अनलकी आहे याबद्दल वाईट वाटते आणि ती रडतीये. तिथं वर्षाताई तिला समजावतात की बाबा या अंधश्रद्धा आहेत आणि टीम बीने आता माझ्याबद्दल पण डिस्कशन सुरू केलंय का असं वर्षाताईंना वाटतंय. nikki तांबोळीला पत्रकार परिषदेमध्ये बरेच प्रश्न विचारण्यात आले आणि ही पत्रकार परिषद जी होती ती nikki तांबोळीच्या भोवतीच फिरत होती, तिच्यासाठीच प्रश्न होते, सगळ्यांना निक्कीचेच प्रश्न विचारले जात होते. आणि nikki जी आहे ती इमोशनल लेस आहे हे इथे आपल्याला तिने स्वतः सांगितलेलं आहे की ती इमोशन जे आहे ती तिचे एक्सप्रेस करत नाही. परंतु nikki जी आहे इथे एक वेगळाच ॲटिट्यूड घेऊन आलेली आहे. पत्रकारांबरोबर पण बोलताना तुम्ही पाहिलं असेल तिची जी गुर्मी आहे निक्कीची की बाबा ती हिंदी बिग बॉसमध्ये लास्ट 3मध्ये गेलेली होती, ती तिची जी हवा डोक्यामध्ये शिरलेली आहे ती मराठी प्रेक्षकांनी काढायला हवी असं मला वाटतं. त्यानंतर सूरज चव्हाण यांना बोलवण्यात आलं आणि पत्रकार परिषदेमध्ये त्याला एक दोनच प्रश्न विचारण्यात आले. सूरजने सांगितलं की मी एक साधा भोळा मुलगा आहे. एका पत्रकाराने विचारलं की बाबा तुझा गेम का दिसत नाहीये, काय गेम दाखवायचा आहे सूरजने, मुद्दामून भांडणं करायची आहेत जान्हवीसारखी, निक्कीसारखं काहीही विचित्र वागायचंय का, वैभवसारखं arabaz 2 व्हायचंय? नाही, सूरज जो आहे तो तिथे दिसतोय आणि प्रेक्षकांना तो आवडतोय. जसं बिग बॉस म्हटले की हा भावभावनांचा खेळ आहे आणि सूरजच्या भावभावना दिसतायत ना सगळ्यांना. तो कसा आहे, कसा साधा मुलगा आहे, गरिबीतनं आलेला आहे आणि आता कुठल्या लेवलला तो पोहोचलेला आहे. आवडतंय प्रेक्षकांना त्याचं असणं. अजून काय हवंय, कसा गेम हवाय अजून? तर असा हा सूरज तो स्वतः सांगतो की मी खूप साधा भोळा आहे आणि हा गेम जिंकल्यानंतर किंवा या शोनंतर त्याला घर बांधायचं आहे. किती साधी अपेक्षा आहे बघा त्या मुलाची, घर बांधायचं आहे आणि त्याला संसार करायचा आहे. इतका हा साधा भोळा मुलगा आहे, आईबाप जन्माला येतील असं तो म्हणतोय आणि पॅडी दादांनी आपल्याला जीव लावलेला आहे त्याच्यामुळे तो त्यांच्याकडे जातो असं सूरज सांगतोय. तर असा हा साधा भोळा सूरज आपल्याला या परिषदेमध्ये दिसला. ऑलरेडी आपल्याला पहिल्या दिवसापासून हा साधा भोळा मुलगा महाराष्ट्राला भावलेला आहे. तर अशी ही जी पत्रकार परिषद झालेली आहे त्याच्यातले मेन जे पॉईंट आहेत ते मी तुम्हाला सांगितले. संग्रामबद्दल बोलायचं तर संग्रामला आज घराबाहेर जावं लागलेलं आहे, कारण त्यांचा जो मनगटाला त्यांच्या फ्रॅक्चर झालेला आहे, त्यांच्या पाठीला सुद्धा दुखापत झालेली आहे. त्यामुळे संग्रामदादांना घरामधनं जावं लागलेलं आहे, सोडावा लागलेला आहे हा शो. आणि संग्रामदादा एका आठवड्यासाठीच या शोमध्ये आले, परंतु त्यांचं नशीब म्हणावं लागेल किंवा पार्ट ऑफ the game म्हणावं लागेल की ते इंजर्ड होऊन इथनं बाहेर पडले. मिस्टर वर्ल्ड, मिस्टर युनिव्हर्स आहेत ते आणि त्यांचा एक वेगळाच गेम आपल्याला पाहण्याची इच्छा होती, परंतु तो आपलं नाही पाहायला मिळाला. abhijeet savant एक संयमी व्यक्तिमत्व आहे हे आपल्याला या पत्रकार परिषदेमध्ये पण कळालं. आपण रेग्युलर त्याला पाहतोय रोजसुद्धा, खूप संयमी असा हा कंटेस्टंट आहे. तर अशी ही पत्रकार परिषद झालेली आहे. म्हणजे खूप अगदीच खूप काही विशेष बोलण्यासारखं आजच्या एपिसोडमध्ये खरंच झालेलं नाहीये. उद्याच्या एपिसोडमध्ये मात्र इविक्शन होणार आहे असं रितेश भाऊंनी सांगितलेलं आहे. त्यामुळे पाहूयात उद्या कोण इविक्ट होणार आहे आणि इविक्ट झाल्यानंतर हा शो कसा रंगणार आहे ते आपण पाहूयात. तर आजच्या पुरतं एवढंच आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.